जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी गणंजय रहाटे म्हणून तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मी आता कुठे आलो आहे ते तुम्हाला दाखवतो. एक मार्केट आहे गोरेगावचं, तिकडे मी आलो आहे. चला आपल्या ब्लॉगला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ. तर फायनली आपण आपल्या मार्केटमध्ये फिरायला सुरुवात करणार. त्याआधी म्हटलं ओळख करून देऊया. ओळख म्हणजे तुम्ही ओळखताच यार, नवरात्रीच्या माझ्या ब्लॉग्समध्ये चंदूला तुम्ही पाहिलंय आणि हा आपला शुभम. अरे यार शुभम, तू आला यार. <laughs> आता हा जोक काय आहे ते तुम्हाला चंदू चांगल्या प्रकारे सांगेल. काय जोक आहे?
अरे यार, मी काय सांगू आता.
<laughs> ऍक्च्युली कसं आहे, ह्याला ती सवय आहे अरे यार म्हणायची. आम्ही त्याला चिडवत असतो आणि तो चिडला की ही गोष्ट म्हणत असतो. चला तर थोडं मार्केटची सफर घेऊया. काय इकडे मार्केटमध्ये स्टेशनच्या बाजूलाच तुम्ही चालत आलात गोरेगावला वेस्टला. बघूया. श्री स्वामी समर्थ. आता आम्ही एका गिफ्ट शॉपमध्ये गेलेलो, तिकडून आम्ही वेगवेगळ्या गोष्टी घेतल्या. म्हणजे तिकडे किचन्स वगैरे फार छान होते. त्यानंतर कार्स होत्या, लहान मुलांची खेळणी होती, अशा खूप साऱ्या गोष्टी होत्या. अजून एक जण आला तुम्हाला ओळख करून. आणि फायनली एक माणूस मिसिंग होता, तर आता जो स्टेशनवरनं इकडे चालतच होता म्हणून तो नव्हता, आता आलाय तो. बाकी किशोर कसा आहेस बाबा?
एकदम मस्त, एकदम बढिया.
आता सगळे विचारतायत आपले की नेक्स्ट टूर कुठे असणार आहे, म्हणजे बाईक राईड.
बहुतेक अलिबाग, नाही अलिबाग, अलिबाग, अलिबाग किंवा कोकण दर्शन.
अक्कलकोट, अलिबाग, अलिबाग, ओके. अलिबाग किंवा कोकण दर्शन, ओके.
हम्म.
बघू, म्हणजे लवकरच, म्हणजे कोकण म्हणजे तसं फिरता फिरता पुढे डायरेक्ट म्हणजे ह्याला पोचणार, कशाला, गोव्याला.
गोवा.
<laughs> म्हणजे मध्ये करत जायचं सगळं हळूहळू. चला तर पुढच्या आता मार्केटचा आनंद घ्या. आणि इकडे आलात तर इकडे सशुल्क, सशुल्क, सशुल्क म्हणजे पे अँड पार्क, हे लक्षात ठेवा, नाही तर तुम्हाला वाटणार सशुल्क म्हणजे निशुल्क. तर निशुल्क म्हणजे विदाऊट पेमेंट आणि सशुल्क म्हणजे विथ पेमेंट. आता ही ऑफिस सुटल्यानंतरची वेळ आहे, त्यामुळे रिक्षांची वर्दळ खूप आहे, माणसांची वर्दळ पण तुम्हाला खूप दिसणार इकडे. स्वस्तात असे कपडे आहेत, तुम्ही क्वालिटी चेक करून घेऊ शकता, नाही तर म्हणाल स्वस्तात मस्त आयटम मिळतो, असं नाही आहे ते.
आपण आता पोहोचलेलो आहे गोरेगाव स्टेशनला आणि रिक्षावाले किती उभे आहेत बघा, त्यामुळे काय नीट शूट करता येत नाहीये. इकडे लेफ्ट साईडला गेलात तरी पण तिकडनं पण तुम्ही खूप साऱ्या शॉपिंग करू शकता. इकडनं असं इकडे आलं की इकडे पण खूप साऱ्या गोष्टी आहेत तुम्हाला खरेदी करण्यासारख्या. आणि ह्यांना माहिती आहे की लेडीजच खूप जास्त शॉपिंग करतात, सो that या लोकांनी लेडीजसाठी खूप साऱ्या गोष्टी ठेवलेल्या आहेत.
कशाला आहे ना तिकीट त्याचं.
हे बघा इथे शीतल जलकेंद्र म्हणजे थंड पाणी, आणि त्यानंतर हे बघा देवाचं सामान वगैरे घेऊ शकता तुम्ही. हे अशी पूर्ण रांग आहे. अरे यार तो मागे राहिला म्हणून मला थांबायला लागलं यार.
गणंजय, पण आता आम्हाला जायचंय भाईंदरला, तर आता ट्रेनला गर्दी किती असणार विरार ट्रेनला?
हा ते मी मोजली नाही, तो तुम्ही आपलं बघा काय ते.
तू आता आम्हाला गोरेगावला घेऊन आलास इथं शॉपिंग करवायला.
<laughs> मी नाही घेऊन आलो. <laughs> हे बरं आहे, चोराच्या उलट बोंबा. शॉपिंग ह्याला पण करायची होती आणि मला बोलतो मी घेऊन आलो. हा काय बोलतो? चोराच्या मनात चांदणी. आता ह्याची चांदणी कोण आहे ते तुम्हाला नंतर कळेल. हे खुशखबरी सगळे विचारतात, खुशखबरी काय आहे, मागे बोललास खुशखबरी लवकरच आहे. <laughs> सू, हा खुशखबरी सूच आहे, सूच आहे. आता सू आहे तो सांगेल काय आहे ती, म्हणजे जवळपास त्याने हिंट दिली आहे तुम्हाला, लवकरच कळेल खुशखबरी सू आहे ती.
डम डम शराक खेळावं लागेल आपल्याला.
<laughs> ड्रम शराट. हा हा हे चल ड्रम, हे ड्रम ड्रम, हा चल ड्रम ड्रम, खेळ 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 खेळ, हे खेळ खेळ.
डम शरात.
तर बेसिकली आता हे लोक चाललेत, त्यामुळे आजच्या ब्लॉगचं मी इथेच एंड करतो. मला जेवढं शूट करायला मिळालं तेवढं मी दाखवलं. मगाशी आम्ही गेलो तेव्हा माझ्या लक्षात नाही, आणि बाहेर निघालो आणि सगळं बघितल्यावर मला लक्षात आलं. जे आपल्या चॅनल नवीन असेल त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या मित्रमंडळीसोबत परिवारासोबत सगळ्यांसोबत शेअर करा. खा प्या मस्त राहा, आपल्या परिवाराची काळजी घ्या. जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. श्री स्वामी समर्थ.